सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले मंचर तालुका आंबेगाव येथील संस्कार फाउंडेशनचे सर्वेसर्वा शरद बँकेचे संचालक यशस्वी उद्योजक अजय शेठ घुले यांच्या वाढदिवसानिमित्त श्री औदुंबरेश्वर आदिवासी शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल गोहे खुर्द विद्यालयामध्ये संस्कार फाउंडेशनच्या वतीने बेंचेस लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्या सविताताई बगाटे या होत्या. यावेळी रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष डॉक्टर मोहन साळी, शरद सहकारी बँकेचे संचालक प्रदीप आमुणकर, उद्योजक अजय घुले, नर्मदे हर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विनोद काळेसर, उद्योजक धनंजय काळे, उद्योजक पप्पूशेठ थोरात, रमेश काळेसर, इलेक्ट्रॉनिक मीडिया संघाचे अध्यक्ष नवीन सोनवणे, शिवाजी गबाले, माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश भाऊ करवंदे, नरेश कसबे बांबळे, औदुंबरेश्वर आदिवासी शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी इमारतीच्या बांधकामासाठी ज्यांनी जमीन दिली त्या गाडेकर मावशी व उद्योजक शरद बँकेचे संचालक अजय घुले यांच्या सामाजिक कार्याची माहिती विद्यालयाचे मुख्याध्यापक औदुंबर दत्तू सरवदे सर यांनी दिली. न्यू इंग्लिश स्कूल गोहे खुर्द या ठिकाणी विद्यालयात भव्य क्रीडांगण, निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज संगणक प्रयोगशाळा, अनुभवी शिक्षक वर्ग, 100% निकालाची परंपरा, विविध स्पर्धांचे आयोजन विद्यालयात केले जाते, अशी माहिती मुख्याध्यापकांनी दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीना बोरसे मॅडम यांनी केले, तर आभार रमेश ढोबळे सर यांनी मानले. कार्यक्रमाच्या शेवटी गावातील ग्रामस्थ, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी यांनी उद्योजक अजय घुले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांना पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. पालक व मुलांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी नर्मदे हर परिवार घोडेगाव यांच्या वतीने शरद सहकारी बँक घोडेगाव येथे उद्योजक अजय घुले यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी घोडेगावचे सरपंच अश्विनी तिटकारे, उपसरपंच स्वप्नील घोडेकर, ग्रामपंचायत सदस्य अमोल काळे तसेच नर्मदे हर परिवारचे सर्व सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Thank you.
शाळेची आमच्या परंपरा 100% निकाल पहिल्यापासून. आज माझे शिक्षक होते, त्यांनी काही शिक्षक सरप्लस झाले, विद्यार्थी संख्या कमी व्हायला लागलेली आहे.
कारण कोणत्याही जागेत जाताना मन प्रसन्न पाहिजे. मग त्याबद्दल आपल्या त्या कार्यक्रमाबद्दल सर्वाबद्दल आपल्याला चांगलं बोलता येते. आणि अजयदादांबद्दल इथं आल्यानंतर आम्ही जेव्हा शाळा पाहिली म्हणजे आम्हाला आमचे दिवस आठवले. इथं आता प्रत्येकजण आज वयस्कर माणूस असेल, आमच्यासारखे असतील, तर आपल्याला शेण आणून सारवायला लागत होती शाळा. बहुतेक आता जुन्या पिढीला हे सर्व माहीत असेल, परंतु इथं आल्यानंतर एकदम आम्हाला प्रथम येताना तर वाटलंच नाही इथं शाळा असेल, एखाद्या रिसॉर्टसारखं आम्हाला ते दिसलं. परंतु जसजसं साहेब अजय दादा खालीच उभे होते, त्यांनी गाडी थांबवली, इथं आल्यानंतर पाहिलं तर खरंच मन प्रसन्न झालं. आणि अशा वातावरणात ही मुलं विद्यार्थी शिकतात याचं एक खरं त्यांचं एक नशीब आहे. आणि दादांबद्दल सर्वांनी ऐकलेलेच आहे दानत्व, आणि ह्या दानातून आज आपल्या देवबाई गाडेकर यांनी ह्या ज्ञानाला जे दान दिलं आहे, दान सर्वात महत्त्वाचं दान जे असेल तर ते ज्ञानाला दिलेलं दान असतं. आपण एकमेकाला मदत करतो ती तात्पुरती असते, पण ज्ञानाला मदत केलेली ही पिढ्यानपिढ्या असते. आज आजींनी जी जागा दिली ही पिढ्यानपिढ्या आहे. आज आजी जातील, आजीचे नातू असतील, त्यांचे नातवाचे मुलं येतील, पण आज जे ह्या रस्त्याने जात असतील आजी, तर त्यांचं मन जे प्रसन्न होत असेल, त्यांना संसारात किती सुख आहे मला माहीत नाही, परंतु इथून जाताना जे रस्त्याने जाताना त्यांचं जे मन प्रसन्न होतं ते सुख आजी खरंच तुम्हाला मनापासून सलाम आहे. म्हणजे आमच्या सर्वच उपस्थितांना तुमचा सत्कार तर झालेलाच आहे, परंतु तुमचा सत्कार नेहमी आमच्यामध्ये मनी राहील, ध्यानी राहील. आज ह्या जागेचं जे दान आहे ते आज ते दान ह्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, इथल्या शिक्षकांना माहीत असेल ह्या जागेचं महत्त्व. कारण ही शाळा आता सरांनी आम्हाला सांगितलं, ही शाळा पूर्वी कुठं भरत होती, कशी भरत होती, काय परिस्थिती होती, परंतु ती सर्व परिस्थिती जर बदलली असेल तर केवळ ह्या जागेच्या दानातून. ही जागा मिळाल्यानंतर टाटा फाउंडेशननी जी मदत केली ते सुद्धा महत्त्वाचंच दान आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनो, आज अजय दादांबद्दल आपण सर्व माहिती माझ्या आधील वक्त्यांनी सांगितलेली आहे. आज त्यांचा 51वा वाढदिवस ह्या महिन्यात आहे, पुढच्या महिन्यात 51वा वाढदिवस आमचा आहे. म्हणजे एक आम्ही वयातही मिळतं जुळतं आमचं थोडंफार एक महिन्याच्या अंतरावर आलेलं आहे, आणि हे वयाचं मिळतं जुळतं आहे आमच्या स्वभावात सुद्धा उतरलं आहे, याचा खरा आनंद आहे आम्हाला. कारण त्यांचा जो दानशूर स्वभाव आहे तो आम्हाला, आणि त्यांची आमची ओळख खरं ह्या याच्या समाजकार्यातूनच झालेली आहे. कुठल्या राजकारणातून झाली नाही, कुठल्या देवाणघेवाणीतून झाली नाही, पण समाजकारणातून आमची ओळख झाली. आणि ती ओळख ही किती जन्म राहील हे दादाही सांगू शकत नाही आणि आम्ही सांगू शकत नाही. कारण आपल्याला श्रीकृष्ण भगवान माहिती आहे सर्वांना, श्रीकृष्णाची सवंगडी सर्वांना माहिती, पेंद्या असेल, सुदाम्या असेल, सुदामाच्या मुठभर पोह्यासाठी श्रीकृष्ण भुकलेला होता. तसं दादांची भूक ही फक्त तुमच्या शिक्षणासाठी काय पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे याची भूक आहे. आणि ही भूक दादांची मला तरी वाटत संपणारी नाही आहे दादा. ही त्यांची भूक कायमची भूक आहे ही. का विद्यार्थ्यांना किंवा आमच्यासारखे कोणी गेले तर तुम्हाला काय पाहिजे, म्हणजे आम्ही दादांना भेटायला जाऊ किंवा मंचरला काही कामानिमित्त जाऊ, फक्त पहिलं विचारणार तुम्हाला काय पाहिजे. म्हणजे दादांचा स्वभाव असतो तसा आहे का त्यांची ही दानाची भूक संपणारी नाही आहे. दादांच्या नावामागे अनेक पदव्या आहेत.
पण ह्या सर्व पदव्या त्यांच्या, आम्ही तर कायम त्यांना एक दानवीरच म्हणत असतो. त्यांच्या मागं संचालक असतील, अनेक पदव्या, रोटरी क्लब आहेत, आमचा नर्मदे परिवार आहे, अनेक मला वाटतं पदव्यांचं त्यांचं ते कार्डच संपलेलं असेल छापायला. परंतु दानत्व ही जी पदवी आहे ही समाजाने दिलेली त्यांना पदवी, ही कोणत्या राजकारणाने दिलेली नाही किंवा कोणत्या संस्थेने दिलेली नाही, ही समाजाने दिलेली पदवी आहे. आणि समाजाने दिलेली पदवी ही अजरामर राहते. आणि दुसरी एक गोष्ट सर, इथे एक असा आनंद झाला का आमची विद्यार्थिनी ऐश्वर्या फायले मला इथे दिसली. आज देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गुरुने जाऊ, त्याला जेव्हा त्याचा शिष्य भेटतो त्या दोघांच्या मनात जे आनंदाचं वातावरण असतं का त्या गुरुला तो शिष्य भेटणं आणि शिष्याला गुरु भेटणं, तो आनंद कुठेही मिळत नाही. कोणत्याही कार्यक्रमात असो किंवा कशात असो. तर ऐश्वर्या फाल्याला मी पाहिलं इथं, म्हणलं तू कशी काय इथे, तर असेल कुठला तरी जॉब तिचा.
फलक लेखन सांग.
फलक लेखन, फलक लेखन, अरे वा, म्हणजे आनंदाची बा एक
कॉम्प्युटर शिकवते मुलांना, ते संगणक शिकवते, संगणक शिक्षिका.
संगणक म्हणजे हे एक आनंदाची बाब आहे का आमची विद्यार्थिनी पण अशा वातावरणात आहे. बीडी काळे महाविद्यालयात तिचं शिक्षण झाले सर.